श्री नितीन मारुती भेरे, सहाय्यक शिक्षक, स्वातंत्र्य सैनिक किसन बाबा विद्या मंदिर, धसई. नोकरीला लागलेली तारीख तीन ऑगस्ट दोन हजार नऊ. शैक्षणिक व्यावसायिक पात्रता M A B Ed English D S M. एकूण सेवा तेरा वर्ष. आवड व छंद वाचन. उल्लेखनीय कामाबद्दल पर्यावरण उत्कर्ष बहुउद्देशीय सेवा या संस्थेकडून सन्मानित केलेले आहे. विशेष कार्य एन एम एम एस व शिष्यवृत्ती परीक्षा विशेष सराव वर्गांचे आयोजन. मागील पाच वर्षात त्रेपन्न विद्यार्थी एन एम एम एस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक. कोरोना काळात ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अत्यंत कठीण काळात शिक्षण प्रवाहात ठेवण्याचे काम केलेले आहे. ऑनलाईन नॉलेज फॅक्टरी नावाचा विशेष उपक्रम राबवून अध्यापन केले आहे. स्पर्धा परीक्षेचे उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून काम करत आहेत. किशोरवयीन मुलींसाठी शंकर हिंदू मिशन संस्थेमार्फत सॅनिटरी पॅड व डिस्पोजल मशीनची व्यवस्था करून दिली आहे.
आज आपल्या उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची दखल घेऊन आदिवासी उन्नती मंडळ मुंबई यांचेकडून आपणास विद्यारत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात येत आहे. आपल्या शैक्षणिक कार्यास सलाम आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.